I am Rajendra Ramchandra Deshpande. Uh, I passed out from College of Engineering Pune in nineteen seventy-seven and joined as a management trainee in Kirloskar Oil Engines. And in twenty twenty April, I retired as a managing director and C E O of, of Kirloskar Oil Engines after serving forty-three years. या त्रेचाळीस वर्षाच्या पिरियडमध्ये फॅक्टरीमध्ये कायम माझा कॉन्टॅक्ट असायचा, कारण माझं शॉपफ्लोअरवरूनच करिअर चालू झालं आणि इंडस्ट्रीयल फॅक्टरीमध्ये एन्व्हायरमेंटल अँगलनी अनेक प्रकारचे लॉज आहेत, अनेक प्रकारचे आपल्याला गोष्टी करायला लागतात. मग एम पी सी बी असतं, सी पी सी बी असतं, या सगळ्यांच्या जे नॉर्म्स आहेत ते आपल्याला कंप्लीट करायचे असतात. अशा वेळेला आपल्याला मॅनेजमेंट सर म्हणजे एन्व्हायरमेंटल सर्व्हिसेस असं आपल्याला नेहमी लागत असतात. तर या संदर्भात I am happy to now say this that Unique लॅबचे डॉक्टर कुलकर्णी आम्हाला भेटले आणि त्यांचं एकंदरीत प्रोफाईल बघितल्यानंतर when I was at Fursungi in nineteen ninety eight we gave this environmental services work to Doctor Kulkarni of Unique Lab. आणि त्यावेळेला जेवढ्या जेवढ्या आमच्या ज्या गोष्टी होत्या, कारण कसं असतं की इंडस्ट्रीयल सर्व्हिसेसमध्ये तुम्ही जर पाहिलं तर एफ्लुएंट ट्रीटमेंट असतं, नंतर स्टॅक साईट असतात किंवा एक्झॉस्टचं ॲनालिसिस असतं, या सगळ्यांच्या सर्व्हिसेस बघता we were so happy that after when I came from Fursungi to again Khadki and then to Kagal, कारण कागलला आम्ही नवीन प्लांट उभा केला in two thousand seven eight, तर त्यावेळेला सुद्धा डॉक्टर कुलकर्णींनी आणि त्यांच्या युनिक लॅबनी छान सर्व्हिसेस दिल्या. त्यामुळे आमच्या आता ग्रुपमध्ये सुद्धा म्हणजे Kirloskar Pneumatic now is also with them. So हा त्यांचा सगळा प्रवास बघता गेले तीस वर्षांचा प्रवास आहे and out of that since ninety eight we are involved with them. We are really happy that they are completing thirty years of dedicated service of environmental uh, in nature, and we really salute to him that during these thirty years of he has done marvelous work. I am really happy that now his son Kushal Kulkarni has joined him and now he is looking after services for the food. So all the best to him. Thank you very much.
नमस्कार, मी वर्षा भट आणि गेली दोन तीन वर्ष मी मिलेटमध्ये काम करते. मिलेट मॅजिक या नावाने मी निरनिराळे मिलेटशी रिलेटेड खाद्यपदार्थ तयार करण्याचा प्रयत्न करते. आत्ता सध्या मी ड्राय आयटम्समध्ये ज्वारी बाजरी नाचणीचा पातळ पोह्याचा चिवडा, मिलेट भाजणी आणि रागी ड्रायफ्रूट असा एक शुगर फ्री बार असा करते आहे. प्लस एक सिंगल वन डिश मील असं वेगवेगळे प्रकार शोधण्याचा प्रयत्न आहे. ज्वारी बाजरीचे दडपे पोहे पण लोकांना खूप आवडतात. तर अजून हे असं चालू आहे शोध. आणि माझे जे ड्राय आयटम्स आहेत त्याचं टेस्ट करण्यासाठी मी युनिक लॅबच्या कुलकर्णी सरांच्या कनेक्शन मध्ये आले आणि त्यांनी खूप छान प्रकारे माझ्या पदार्थांचा ॲनालिसिस करून मला त्याचा रिपोर्ट दिला. आणि त्यांच्या संस्थेला यावर्षी तीस वर्ष पूर्ण होत आहेत, तर त्याबद्दल त्यांचं मनपूर्वक अभिनंदन आणि त्यांची यापुढची वाटचाल उत्तरोत्तर प्रगतीची राहो अशा त्यांना शुभेच्छा.
मी वर्षा कुलकर्णी आजच्या या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण युनिक लॅबच्या तिसाव्या गौरवशाली प्रवास साजरा करण्यासाठी इथे भेटलो आहोत. आठ ऑक्टोबर एकोणीसशे पंच्याण्णव या दिवशी लॅबची सुरुवात सदाशिव पेठ येथे अक्षरशः दोनशे पंचवीस स्क्वेअर फीटमध्ये झाली. आज त्याचा विस्तार हा सदाशिव पेठेतच पण अकराशे स्क्वेअर फीटमध्ये झाला आहे. गेले तीस वर्षे गुणवत्ता, विश्वास आणि इनोव्हेशन याचा समतोल साधत युनिक लॅबने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली. तसेच शंभरहून अधिक कस्टमर्स जोडले गेले आहेत. तर युनिक लॅबसाठी जोरदार टाळ्या झाल्याच पाहिजेत. कार्यक्रम पुढे नेताना मी आजचे प्रमुख अतिथी श्री आर आर देशपांडे सर यांचे स्वागत करते. आजचे प्रमुख अतिथी श्री आर आर देशपांडे यांनी बी मेकॅनिकल सीओईपी मधून केलेले असून तसेच त्यांनी green field projects for expansion of medium horse power Kagal, Kolhapur येथे काम केले. पुरस्कारांनी त्यांचा गौरव झालेला असून ते एक उत्तम खेळाडूही आहेत. जोरात टाळ्यांनी आपण आर आर देशपांडे सरांचे स्वागत करूया. सगळ्यांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावे. अनेक सामाजिक संस्थांचे ते अध्यक्ष. आता मी कुशल कुलकर्णी यांना
येस, जरा दोघं एकदा. Yes, smile. Yes, जरा एकदा. येस येस, थोडं एकदा इथे बघा जरा.
कैलास फूडचीच पिशवी आहे, पण तरी त्यांचा.
आणि जोरदार टाळ्यांनी एकदा त्यांचं अभिनंदन करण्यासाठी मी तुम्हाला विनंती करतो. जोरदार टाळ्या वाजल्या झाल्या पाहिजे, कारण की युनिक लॅब ही संस्था त्यांनी एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू केलेली आहे आणि सातत्याने चांगलं काम, दोन तपाहून जास्त काम त्यांनी केलेलं आहे या क्षेत्रामध्ये. त्यामुळे डॉक्टर, तुमचं हार्दिक अभिनंदन, तुमच्या टीमचं हार्दिक अभिनंदन. Nineteen ninety five till today सुरुवात केली आपण छोट्या जागेमध्ये. दोन हजार अकराला N A B L credit accreditation त्यांनी घेतलं. दोन असोसिएशन कैलास फूडचे सर आहेत त्यांच्याबरोबर असोसिएशन आणि तिथे सुद्धा ते फूडचं अनालिसिस करणार आहे, specializing in comprehensive food and water analysis.
Industrial फॅक्टरीमध्ये एन्व्हायरमेंटल अँगलनी अनेक प्रकारचे लॉज आहेत, अनेक प्रकारच्या आपल्याला गोष्टी करायला लागतात. मग एम पी सी बी असतं, सी पी सी बी असतं, या सगळ्यांच्या जे नॉर्म्स आहेत ते आपल्याला कंप्लीट करायचे असतात. अशा वेळेला आपल्याला मॅनेजमेंट सर एन्व्हायरमेंटल सर्व्हिसेस असं आपल्याला नेहमी लागत असतात. तर या संदर्भात I am happy to now say this that Unique लॅबचे डॉक्टर कुलकर्णी आम्हाला भेटले आणि त्यांचं एकंदरीत प्रोफाईल बघितल्यानंतर when I was at Fursungi in nineteen ninety eight, we gave this environmental services work to Doctor Kulkarni.
एक सिंगल वन डिश मील असं वेगवेगळे प्रकार शोधण्याचा प्रयत्न आहे. ज्वारी बाजरीचे दडपे पोहे पण लोकांना खूप आवडतात. तर अजून हे असं चालू आहे शोध. आणि माझे जे ड्राय आयटम्स आहेत त्याचं टेस्ट करण्यासाठी मी युनिक लॅबच्या कुलकर्णी सरांच्या कनेक्शन मध्ये आले आणि त्यांनी खूप छान प्रकारे माझ्या पदार्थांचा अनालिसिस करून मला त्याचा रिपोर्ट दिला.
कार्यरत आहेत. मी
येस, ओके.
मी डॉक्टर विजय कुलकर्णी सरांना विनंती करते.
येस, समोर जरा, समोर रेडी, जरा असा.
कार्यरत असून फील्ड ऑपरेटर दहा वर्षांहून अधिक काळ त्यांच्या युनिक सरांना विनंती करते की त्यांनी चांदणी मॅडमचा त्यांचा आपण सत्कार त्यांचा सत्कार करावा.
येस, ओके. हा, जरा इथे. येस, जरा समोर हसा. जरा. येस, समोर. तुम्ही येता रे तिथे मॅडम?
नाही नाही त्यांची
एकच आहे का ना? थांबा
सीओईपी मधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगची vice president Eagle Burgman India येथे कार्यरत असून ते बी इलेक्ट्रॉनिक्स पदवीधर आहेत. कोयल येथे त्यांनी अकरा वर्षे तर ईगल येथे वीस वर्षांहूनही अधिक त्यांचा अनुभव आहे. मी डॉक्टर
एक सेकंड. हा, येस, समोर जरा रेडी. येस, जरा असा. हा, येस, जरा असा स्माईल. येस, जरा असा.
युनिक लॅब हे नाव युनिकसारखंच छान आहे. तिथली माणसं पण युनिक आहेत. किरण कुलकर्णी सर खास करून माझ्या नेहमीचा त्यांचा संपर्क आहे. कुंदा मॅडम आहेत, भालेराव आहेत. हे आम्हाला आमचे कोणी वेंडर्स किंवा असं वाटत नाही, अगदी घरगुती संबंध आहेत सगळ्यांशी.
आज जे युनिक लॅबचे ही तीन तपाची तपश्चर्या आज फळाला आलेली आहे, त्याला सॅल्यूट करायला उपस्थित आपण तुमचे सर्वजण स्नेहीजन. प्रथम मी माझा परिचय देतो. मी दत्तात्रय बांदल, श्री कैलाश फूड इंडस्ट्रीज म्हणून मी फूडमध्ये नमकीन स्वीट्स या सेगमेंटमध्ये गेली तीस वर्ष, म्हणजे कुलकर्णी सरांचा परिचय आहे. म्हणजे जसे शासकीय नियम बदलत जातात किंवा अपडेट व्हावं लागतं, त्या ह्याच्या त्या रिगार्डिंग माझा कुलकर्णी सरांशी संबंध आला. त्यामध्ये बऱ्याच वेळेला व्यवसाय करत असताना शासकीय नियम, कायदे कानून काय असतात ते व्यावसायिकांना माहीत पडत नाहीत. व्यवसायिक व्यवसाय करत असतो, शासकीय नियम वेगळे असतात आणि त्याचा मेळ घालणे किंवा ज्या रिगार्डिंग टेस्ट असतात एफ एस एस आयच्या रिगार्डिंग, त्या आम्हाला त्यावेळेला एवढ्या लक्षात येत नव्हत्या. ग्रामीण भागामध्ये अजूनही बऱ्याच ठिकाणी त्या समजून येत नाहीत. म्हणजे शासकीय नियम काय आहेत, नियमानुसार पदार्थाचं उत्पादन कसे केलं कसे केलं पाहिजे किंवा इन्व्हायरमेंट कसं मेंटेन केलं पाहिजे, त्या संदर्भात कुलकर्णी सरांचे दोन हजार अकरा साली आमचे रिलेशन्स झाले. त्याच्यानंतर सरांच्या माध्यमातून आम्ही आमचं युनिट, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे ते I O C I S O मानांकन प्राप्त युनिट आपण तयार केलेला आहे.
लॅब्सची तीस वर्षाची यशस्वी वाटचाल याबद्दल मान्य मान्यवरांकडून अनेक लोक त्यांच्याशी जे जोडलेले आहेत त्यांच्याकडून त्यांच्याबद्दल ऐकलेलंच आहे. पण किर्लोस्कर न्यूमॅटिकचा जो प्रवास गेले एक दशकहून अधिक युनिक लॅब्स बरोबर झालेला आहे त्याबद्दल मी एक थोडक्यात I prepared something and uh, I would prefer to read it out so that I don't miss on uh, anything that we have done in last ten years with Unique Lab. So uh, allow me to uh, uh, cover everything that I have uh, uh, tried to pen down.
तुमच्यापैकी कुणी रायगडाला जेव्हा जाग येते हा जर नाटक बघितलं असेल तर त्यात रायगडाला विचारलं जातं की शिवरायांच्या मनामध्ये शल्य काय होतं, आणि त्यांनी सांगितलं की मला प्रति शिवाजी तयार करता आला नाही.
युनिक लॅबचा युनिक पार्ट मला एवढाच दिसतो की किरण कुलकर्णींना, कुशल कुलकर्णींना तयार करायची संधी मिळते आहे आणि ही लिगसी पुढे चालणार आहे. आणि अनफॉर्च्युनेटली एन्व्हायरमेंटच्या फील्डमध्ये जेवढ्या काही कन्सल्टन्सी कंपन्या आहेत किंवा जेवढ्या मॉनिटरिंग लॅबोरेटरीज आहेत, सगळ्यांचा प्रश्न असा आहे की वन जनरेशन इफर्ट हा सगळीकडे राहिलेला आहे, कंटिन्युटी राहिलेली नाही आहे. त्यामुळे जे बघितलंय त्यातनं काय करायचं पुढं हे नवीन जनरेशनला माहीत नाही आहे की नवीन लोक आतमध्ये येतात आणि मग जुनं लिगसी होते ती सगळी निघून जाते.
नमस्कार मित्र, आजच्या या तीस वर्ष कंप्लीट केल्याबद्दलच्या कार्यक्रमाबद्दल प्रथमतः सर्व युनिक लॅबचं टीमचं, डॉक्टर किरण कुलकर्णी, कुशल कुलकर्णी आणि त्यांच्या टीमचं अभिनंदन. कारण कुठलीही ऑर्गनायझेशन अव्याहत तीस वर्ष चालवायची आणि सक्सेसफुली चालवायची हे फार महत्त्वाचं काम आहे आणि हे सगळ्यांना जमतं असं नाही आहे. आणि कुठलं काम तर एन्व्हायरमेंटच्या रिलेशनमधलं काम की ज्याच्यामध्ये कंटिन्युअस रूल्स चेंज होत असतात, त्यातल्या अनेक क्लिष्ट अशा प्रोसेसेसचं ॲनालिसिस करायचं असतं आणि ह्या सगळ्यातनं तीस वर्ष टिकून राहायचं सोपं काम नाही आहे. तुम्ही कधीही डॉक्टर, म्हणजे एक मला जाणवलेली एक गोष्ट की तुम्ही कधीही डॉक्टर किरण कुलकर्णींना भेटा, ते हसतच असतात. म्हणजे बबलिंग एनर्जी एवढी आहे त्यांच्याकडे की he is very very energetic.
Kulkarni. Me doctor Kiran Kulkarni, Nerlekar madam आणि कुशल यांच्यासोबत बरीच वर्ष सं संपर्कात आहे, असोसिएटेड आहे. मी आता इथं उभा आहे तो आभार प्रदर्शन प्रदर्शनासाठी आहे. आभार प्रदर्शन म्हणजे ते मराठीत एक गाणं ना, गेले द्यायचे राहून तुझे नक्षत्रांचे देणे, माझ्या पास आता कळ्या आणि थोडी ओली पाने. तसं युनिक लॅबतर्फे हे काही ठराविक लोकांचं आपण आभार प्रदर्शन करतो आहोत. It is my proud privilege to propose the vote of thanks on this memorable occasion of celebrating three successful decades of Unique Lab. Deshpande Saheb for gracing this occasion and sharing his valuable thoughts and remarks, which truly inspired us all. We are equally thankful to our guest of honor, Doctor Vijay Kulkarni sir, for
me doctor Vijay Kulkarni, unique lab संबंधी मला फार रिसेंटली माहिती मिळाली.
आणि जे मी माझ्या भाषणात म्हणालो त्याप्रमाणे युनिक लॅबचं युनिकनेस हाच आहे की किरण कुलकर्णींचं त्यांनी हँडओव्हर कुशल कुलकर्णींना केलं आहे आणि त्यामुळे कंटिन्युटी राहणार आहे. ही कंटिन्युटी एन्व्हायरमेंटच्या फील्डसाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
नमस्कार, मी अ, Ganesh Chaudhari, Head of Human Resources from Kirloskar Pneumatic. आजच्या या दिवशी आपण युनिक लॅब यांची तीस वर्ष पूर्ण झाल्याच्या यशस्वी वाटचालीकरिता त्यांना कॉंग्रॅच्युलेट करण्याकरता या ठिकाणी आज जमलेलो आहोत. मी अ, म, माझ्या मनोगतामध्ये किर्लोस्कर न्यूमॅटिक आणि युनिक लॅबचे असोसिएशन आणि ह्या पार्टनरशिप जे सक्सेसफुल एन्व्हायरमेंट आणि सस्टेनेबिलिटीकरिता जे आम्ही उपक्रम केले आहेत, ते कसे सक्सेसफुली आम्ही जॉईंटली करू शकलो याबद्दल मी सांगितलेलं आहे. युनिक लॅब्स ही एक अ, अत्यंत प्रोफेशनली मॅनेज्ड अशी एन्व्हायरमेंटल लॅब आहे आणि त्यांनी अ, अनेक उपक्रम इंडस्ट्रीकरता अ, यापूर्वी केलेले आहेत. त्यांना यापुढील वाटचालीकरिता मी अ, खूप खूप अ, शुभेच्छा देतो आणि या कार्यक्रमामध्ये मला आमंत्रित केले आणि बोलायची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
नमस्कार, मी Dattatray Bandal, director of Shri Kailash food industries Pachwad येथून आज या नयनरम्य कार्यक्रमासाठी उपस्थित राहील झालो होतो. युनिक लॅबचा जो तीन तपाचा जो प्रवास आहे तो आज प्रत्यक्ष इथे पाहता आला, अनुभवता आला. खूपच अभिनंदनीय गोष्ट आहे की श्री कुलकर्णी सरांबरोबर गेले पंचवीस वर्ष त्यांचे जे जुने साथीदार आहेत ते आजही त्यांच्याबरोबर काम करतायत आणि त्यांची नवीन पिढी श्री कुशल कुलकर्णी त्यांना ह्या आता नवीन कामामध्ये मदत करतायत. युनिक लॅबच्या माध्यमातून आम्ही पाचवड येथे सर्व अन्नपदार्थ उत्पादकांसाठी फूड टेस्टिंग लॅब त्यांच्याच माध्यमातून उपलब्ध करून दिलेले आहे. त्याबद्दल कुलकर्णी सरांचे मनस्वी आभार.
अ, मी मिसेस कुंदा नेर्लीकर. अ, मी स्टा बेसिकली युनिक लॅब साधारण एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये आम्ही चालू केली. मी कुलकर्णींच्या मदतीने त्यावेळेला चालू केली ही लॅब. सुरुवातीला प्रोप्रायटर म्हणून मी पंधरा सालापर्यंत काम केलं. मग नंतर जरा शंका यायला लागली की आपल्याला हे किती झेपेल, म्हणून की कुशल कुलकर्णीला पार्टनर म्हणून घेतलं आणि तेव्हापासून आमची पार्टनरशिप फर्म चालू झाली. त्याच्यानंतर आता एक आठ दहा वर्षापूर्वी आम्ही फूड ॲनालिसिस पण आमच्या ह्याच्यात चालू केलं. सुरुवातीला आम्ही फक्त एन्व्हिरॉन्मेंटल ॲनालिसिस करत होतो, आता फूड ॲनालिसिसही चालू केलं आहे आणि आता आमची प्रगती अशीच होत जावो अशी मी पण इच्छा करते.